पन्नास टक्के का असाना, पण मी तुम्हाला त्या दिवशी जिल्हाधिकारी तिथं मिटिंगला होते, त्याच्यामुळं मी काय म्हणलं, आता 15,000 रुपये पट्टी आणि त्याला 15,000 रुपये शास्ती म्हणजे व्याज लागलेले, त्याचे 7.5 बी कमी झाले ना, तर तो 22.5 भरीन ना लगेच. आणि ते GR सगळ्याला माहिती आहे, लाख रुपये भरीन.
पदाधिकारी इथं शेवगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याचं पाणी गेले एक 6 दिवसापासून पाणी बंद केलेलं आहे पैसे न भरल्यामुळं. पैसे 10 लाख रुपये भरून बी 2 दिवस झाले पाणी चालू झालं नाही. त्या मुद्द्यावर आम्ही सर्व इथं नगरसेवक आलोत, बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत गावातले, राजकीय सर्व, आणि पाणी तातडीने चालू करण्याबाबतची आम्ही मागणी केली आणि आता पाणी चालू करण्यात आलेलं आहे. आणि हेच ह्या पाणी योजनेचा प्रश्न होता, त्याच्यातसुद्धा काही सुधारणा आणि चुकीचे विषय होते ते क्लिअर करण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. त्या संदर्भात बी आज चर्चा झाली. तसंच गावातल्या घराच्या जागेच्या ज्या पट्ट्या आहेत, पाणीपट्ट्या, याच्यावर जे व्याजदर आहे तो माफ करण्याची भूमिका आम्ही वारंवार मागणी केली होती. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव गेला आहे आणि जे घरपट्टीचं व्याजदर आहे त्याचे 50% व्याज कमी होणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करीन की आता हे 4-8 दिवसामध्ये ते व्याजदर कमीचे कलेक्टर साहेबाकडे जो प्रस्ताव गेला त्याला मंजुरी भेटणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी 50% व्याजदर कमी झाल्यानंतर घरपट्टी भरावा. आता सध्या तुर्तास सगळ्यांनी थांबावा अशी सगळ्यांनी विनंती आहे आणि सगळ्या गावाच्या प्रश्नासाठी आम्ही सगळ्यांनी विनंती केली आणि त्या संदर्भात सुद्धा योग्य अशी चर्चा होऊन योग्य निर्णय घेण्यात येणार आहे की योग्य निर्णय झालेला आहे.